जय सुपोजी महाराज. नमस्कार, माझं नाव आहे दीपक आणि तुमच्या सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. मी सध्या जातो आहे पळशी सुपो येथे सुपो महाराजांच्या देवालयामध्ये. आता सध्या मी येरळीकडे आहे. विदर्भातील buldhana जिल्ह्यातील जळगाव जामोद तालुक्यातील पळशी सुपो प्रसिद्ध आहे सुपो महाराजांच्या देवालयासाठी, सुपो महाराजांच्या यात्रेसाठी. तर आज आपण यात्रा दर्शन करणार आहोत. पौष महिन्यात रविवारी, अर्थात सगळ्या रविवारी सुपो महाराजांची यात्रा असते आणि अगदी भव्य अशी यात्रा असते. तर आज आपण यात्रा दर्शन करूया, थोडी माहिती जाणून घेऊया. हा संपूर्ण व्हिडिओ पहा, लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आपण येऊन पोहोचलो आहोत आता सध्या आसलगाव बाजारला. इथनं पळशी सुपो हे ऑलमोस्ट 6 किलोमीटर अंतरावर आहे. हा चौक आहे महत्त्वाचा आसलगाव बाजार. आता इथनं 6 किलोमीटर अंतरावर आपल्याला जायचं आहे आसलगाव बाजार. आणि आता आपण इथनं जाऊया पळशी सुपोला. इथे ऑटो सुद्धा थांबतात, ते सुद्धा तुम्हाला घेऊन जातात. श्री सुपो महाराज पळशी. आसलगाव बाजारहून आपण पळशी सुपोला जातो आहोत. त्याचं हे प्रवेशद्वार आहे. इथनं धानोऱ्यालाही जाण्यासाठीचा रस्ता आहे. श्री महासिद्ध महाराज संस्थान धानोरा 4 किलोमीटर अंतरावर आहे. आणि ऑलमोस्ट तेवढ्याच किलोमीटर अंतरावर, 4 ते 5 किलोमीटर अंतरावर सुपो पळशी असेल. लिहिलं आहे बघा, श्री संत सुपोजी महाराज संस्थान तीर्थक्षेत्र पळशी सुपो. इकडे पार्किंगची व्यवस्था आहे, 2 व्हीलर आणि 4 व्हीलर इकडे लागते. इथनं आता आपण समोर जाऊया. आज यात्रेनिमित्त भरपूर गर्दी आहे. पळशी सुपो हे जे स्थान आहे ते सातपुड्याच्या पायथ्याशी येतं. महाराष्ट्र, मध्य प्रदेश, गुजरात या ठिकाणून अनेक भाविक इकडे येतात. आणि आपण श्री संत सुपोजी महाराज देवस्थान तीर्थक्षेत्र पळशी सुपो इकडे येऊन पोहोचलो. मुख्य देवस्थानाचं हे प्रवेशद्वार.
हे बघा, इथनं यात्रा सुरूच होते खरं तर. सुंदर असा फोटोही आहे, वरलेला आहे श्री संत सुपोजी महाराज संस्थान तीर्थक्षेत्र पळशी सुपो. खरं तर आपण आधी देवालयात जाऊया, दर्शन घेऊया आणि मग मी तुम्हाला यात्रा दर्शन घडवतो. आणि थोडं चालत चालत समोर आलात की मग इथनं आपण देवालयाकडे येऊन पोहोचतो. इथे मग पूजेचं साहित्य आणि इतर जे दुकान आहेत ते लागतात. इथनं आपण पूजेचं साहित्य विकत घेऊया आणि मग आपण श्री संत सुपोजी महाराजांच्या देवालयात प्रवेश करूयात. हे बघा, असं दुकान आहे. तर मी या ताईंकडून ना पूजेचं साहित्य विकत घेतो आहे आणि मग आपण आता मुख्य देवालयात प्रवेश करूया. इथे सुंदर असं नारळ आणि मग फूल वगैरे सगळं तुम्हाला मिळेल. हे बघा, आता इथनं आपणही लाईनमध्ये लागूयात आणि मग देवालयात प्रवेश करूयात. आज यात्रा आहे त्यानिमित्तही गर्दी आहे आणि आपणही लाईनमध्ये लागलो आहोत. भरपूर गर्दी आहे, ऑलमोस्ट अर्धा ते एक तास लागावा एवढी तरी गर्दी मला वाटते आहे. बघूया, समोर समोर जातो आहोत. पूजेचं साहित्य घेतलं आहे आपण विकत आणि महाराष्ट्रभरातून म्हणजे सातपुड्याच्या पायथ्याशी आहे त्यामुळे आसपासच्या जिल्ह्यांमधून जसं जळगाव जिल्हा किंवा अकोला जिल्हा, buldhana जिल्ह्यातलेही बरेच भाविक इकडे येतात, कारण श्री संत सुपोजी महाराज हे अनेकांचं आराध्य दैवत आहे. सो अनेक परिवारांचे सुपोजी महाराज हे कुलदैवत सुद्धा आहेत. हे बघा, हे अशा दर्शन बारी आहेत. सो आता आम्ही निघालो आहोत मुख्य देवालयाकडे. तिथे आपण श्री संत सुपोजी महाराजांचं दर्शन घेऊया. पूर्वी मी या भागातनं आलो होतो तेव्हा हे गेट तुम्हाला, हे प्रवेशद्वार दाखवलं होतं. इथनंही येता येतं खरं तर. दराफा आता अशी भव्य अशी दर्शन बारी केली आहे. इथनं आता मुख्य देवालय सुरू झालं. हे बघा, समोर मुख्य प्रवेशद्वार दिसेल तुम्हाला देवालयाचं, श्री संत सुपोजी महाराज संस्थान. तर आपण श्री संत सुपोजी महाराज यांच्या मुख्य देवालयात येऊन पोहोचलो. हे गर्भगृह आहे. तर इथनं आपण सुपोजी महाराजांचं दर्शन घेऊया. हा गर्भगृहाचा भाग आहे, त्याच्या समोरचा हा सभा मंडप आहे. इकडे बघा, अनेक सेवाधारी तुम्हाला दिसणार, संस्थानामध्ये जे कार्यरत आहेत, सेवा देत आहेत. संत सखाराम महाराजांचा एक फोटोही आहे इलोऱ्याचा. आणि मग इकडे मुख्य गर्भगृह आहे ज्यात श्री सुपोजी महाराज विराजमान आहेत, तर त्यांचंही आपण दर्शन घेऊयात. हे बघा इकडे हे काका आहेत ज्यांना मी आधी पाहिलं होतं. नमस्कार नमस्कार. आणि हे बघा महाराष्ट्रभरातून किंबहुना सातपुड्याच्या पायथ्याशी आपण सध्या आहोत, त्यामुळे या भागातून म्हणजे खानदेश आणि प्रामुख्याने महाराष्ट्राचा हा भाग, तर इकडनं भरपूर भाविक इकडे येतात. सुंदर आणि ऐतिहासिक मंदिर आहे, तर आपणही सुपोजी महाराजांचं दर्शन घेऊयात. ह्या चढावा चढवूयात आपण महाराजांना.
चला तर दर्शन घेऊयात पळशी सुपोचे आराध्य दैवत श्री संत सुपोजी महाराजांचं. यात अगदी सुंदर त्यांना फुलांनी सजवलं आहे. बघा किती सुंदर रूप आहे. मध्यभागी श्री संत सुपोजी महाराज आहेत आणि त्यांच्या समवेत त्यांचे बंधू श्री महासिद्ध महाराज, श्री विठोबा महाराज, श्री नावजी महाराज असे तुम्हाला त्यांच्या समवेत महाराज दिसतील. तर श्री सुपोनाथांचं दर्शन घ्या. अतिशय जागृत असं हे देवस्थान आहे आणि हे संपूर्ण दर्शन तुम्हा सगळ्यांसाठी. नमस्कार करा. जय श्री सुपोनाथ. वंदन करा. चला आता आपण बाहेर जाऊयात.
चला आपलं दर्शन झालं आहे, आता आपण बाहेर जाऊयात. तुम्हाला हे यात्रा दर्शन सुद्धा मी घडवतो. हे संस्थान नमस्कार सुद्धा मी दाखवतो. चला इथे देवालयातच एक सुंदरसं श्री विठ्ठल रखुमाई यांचं मंदिर आहे, यांचं दर्शन घ्या, नमस्कार करा. खूप सुंदर प्रतिमा आहे. रामकृष्ण हरी.
आणि इथे ना देवस्थानाच्या आवारामध्ये काही पाळणे सुद्धा आहेत. याचं महत्त्व हे आहे की तुम्ही जनमूल होत नाही ते
पाळण्यात झाल्यावर कबूल करता बा इथं आम्ही पाळण्यात धरणे.
अच्छा कबूल करतात आणि मग झाल्यानंतर त्या बाळाला इथे आणून तो नवस फेडतात है ना?
हा नवस फेडता.
बरोबर. दादा आहेत माझ्यासोबत आणि ते मला माहिती सुद्धा सांगत आहेत. चला, या ठिकाणी ना अंगाराचंही खूप महत्त्व आहे. त्यामुळे बघा संस्थानाकडून हे जो अंगारा आहे ते सगळं पॅक करून दिला जातो. तो हातामध्येही बांधतात ना काळ्या धाग्यामध्ये. सो हे जे काळ्या पट्टी आहेत यातनं फुल आणि अंगारा बांधला जातो. सो पूर्वी हे सगळं नव्हतं, आता इकडे नव्यानेच हे केलं आहे. दर्शन बारी हे जी वाढवली आहे ते मग तुम्हाला असं वरूनही आणि खालूनही पाहते. तर हा ब्रिज आहे नवीनच केलेला. तर या भागामध्ये ह्या ज्या रूम्स पाहत आहात तुम्ही, हे देवस्थानाचं भक्तनिवास आहे. खाली कार्यालय आहे, स्वयंपाकगृह आहे देवस्थानाचं, त्या भागामध्ये RO plant आहे. अगदी सुंदर असं ते सगळं चालतं. आणि तुम्ही जेव्हा इथे यात्रेनिमित्त येता किंवा थांबू इच्छित असाल तर त्यासाठी हे भक्तनिवास आहे. तुम्ही संस्थानाशी संपर्क साधावा. देवस्थानाचं कार्यालय आणि हे स्वयंपाकगृह आहे. पण हे देवस्थानाचं म्हणजे एक मिनिट,
हे आहे श्री सुपोजी महाराज देवस्थानाचे स्वयंपाकगृह, किचन. तिकडे प्रसाद, महाप्रसाद हे सगळं होत असतं. इकडे देवस्थानाचंच RO आहे शुद्ध पाण्यासाठी. काही या हे बघा, ही या भागामध्ये पाण्याचं हे पण आहे ना, काय खार खार खारपानपट्टा आहे ना, त्यामुळे पाणी स्वच्छ यावं म्हणून आरोचा प्लांट आहे. आणि हे बघा, आता तरी एवढीच गर्दी आहे, आणखी दुपार जशी जशी होईल तशी तशी गर्दी
हे हॉल कमी आले सर शनिवार दिवशी.
आणि प्लस इथे हॉल्स आहेत, तिथे तुम्ही
वाढेल.
त्या आंघोळीचे संडास बाथरूम सगळं आहे हे समोर.
हां, वॉशरूम्स आहेत समोर. इकडे जे हॉल आहेत ना तिकडे ते तुम्ही भंडारा वगैरे द्यायचा असेल तर तो देऊ शकता. तर तिकडे स्वयंपाकगृह सुद्धा आहेत हॉलचे स्पेशल.
आणि देवस्थानाकडून एक रस्ता असा खाली जातो शेताकडे, त्याच्यासाठी हा रस्ताही केला आहे. तिकडे भंडारे वगैरे तुम्ही देता. आणि इथला जो महत्त्वपूर्ण महाप्रसाद असतो तो रोडग्यांचा महाप्रसाद असतो. अनेक परिवार इकडे ते रोडग्यांचा महाप्रसाद देतात, त्याचे भंडारे असतात, तर ते या भागामध्ये असतात. तर या भागात रोडग्यांचे भंडारे असतात, बिट्ट्यांचे सुद्धा भंडारे असतात, वांग्याची भाजी, बिट्ट्या वगैरे. इथे बघा छानपैकी रोडगे बनवणं चालू आहे. छान. कुठले आहात? निंबा. आणि कुठला तालुका येतो? अकोला. अकोला. ओ वाव, आज तुमच्याकडे कडून भंडारा आहे. अच्छा वा, छान, <laughs> thank you.
हे बनवून
मी आज यात्रा दर्शन करतो आहे, त्यानिमित्त हे सगळं दाखवतोय. हे मी रोडगे तुम्हाला दाखवतो. रोडगेचा हा महाप्रसाद असतो. हे बघा छानपैकी असे रोडगे, आणि हे आमच्या विदर्भाचे स्पेशालिटी सुद्धा आहे. रोडग्यांचं जेवण दिलं जातं. मग रोडग्यांसोबत काय काय?
वांग्याची भाजी, अजून वरण,
वांग्याची भाजी, वरण आणि रोडगा.
रोडगा
आणि हाच प्रसाद सुपोजी महाराजांना सुद्धा. अच्छा, स्वयंपाक जेव्हा तुमचा होतो भंडाऱ्याचा तेव्हा हा नैवेद्य दिला जातो.
देण्यात येतो.
एक मिनिट थांबा ना. हे बघा, हा असा सुंदरसा नैवेद्य असतो, हा सुपोजी महाराजांना दाखवला जातो. एक रोडगा आहे, वांग्याची भाजी आहे, भात आहे. धन्यवाद. कुठले आहात तुम्ही? अकोटचे. धन्यवाद. ओके, अकोटहून किंवा इतर खरं तर अकोला जिल्हा म्हणा किंवा buldhana जिल्हा किंवा जळगाव जिल्ह्यातलेही अनेक लोक इकडे. आणि या भागामध्ये बघा अशी सुंदर अशी पंगत लागली आहे. इथे बिट्ट्यांचं भंडार आहे, बिट्ट्यांचं जेवण म्हणजे बाफले, बाफले म्हणतात किंवा दाल बट्टी म्हणतो आम्ही, असे वेगवेगळ्या शब्दांनी ओळखलं जातं. मोस्टली आमच्या घरी ना बिट्ट्या असंच म्हणतात. तिकडे मी छानपैकी तुम्हाला दाखवतो. सगळे चालत बघा. <laughs> होय, आले आले.
या भागामध्ये छानपैकी असं तुम्हाला बिट्ट्या दिसणार. हे बघा, छान ना. आणि इकडे सगळ्या पंगत लागल्यात आणि माझ्यासोबत एक दादा आहे, त्यांच्याकडूनच हा बिट्ट्यांचा अगदी सुंदर असा भंडारा दिला जातोय.
झाड चाला ना
तुमचं काय नाव?
हां, झालटे, कैलास झालटे,
कैलास झालट. आणि कुठले आहात?
तिवडी,
तिवडी, तालुका जळगाव जामोद, जिल्हा buldhana.
तालुका जळगाव जामोद, जिल्हा buldhana.
बरोबर, छान. तुमचे कुलदैवत आहेत का?
हा हा, नेहमी नेहमी
आणि नेहमी देता भंडारा? कसं वाटतं इथे येऊन? खरं <laughs> रमणीय जागा आहे, खरं आहे.
रमणीय ठिकाण वाटते ना. हां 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 हा हा, रमणीय ठिकाण.
सातपुड्याच्या पायथ्याशी असं हे अद्भुत असं तीर्थक्षेत्र आहे. खूप खूप धन्यवाद. आणि हे तुमचं कितवं वर्ष खरं?
हे आता दुसरं वर्ष आहे समजा, म्हणजे असे यानं नाही की बा लगातार याच्या रविवार परत वर्षात वर्षे वर्षात वर्ष.
दुसरं वर्ष. हां हां. ही यात्रा म्हणजे प्रत्येक रविवारीच असते ना?
हा, रविवारी मेन रविवार सुपूबाचा.
ओके, ठीक आहे.
हां हा.
खूप खूप धन्यवाद. Thank you very much. चला आता आपण निघूयात. श्री सुपोजी महाराज देवालयामध्ये आपण आहोत आणि माझ्यासोबत आहेत श्री सुपोजी महाराज देवालयाचे अध्यक्ष आणि विश्वस्त अरुण वसंत देवकर सर. नमस्कार.
नमस्कार.
अरुण सर, मला सांगा, आधी तर आता यात्रा उत्सव सुरू आहे, खूप मोठी ही यात्रा आहे, याबद्दल काय सांगाल?
बरेचसे लोक दर्शनाकरता मध्य प्रदेश, खानदेश, विदर्भ, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून लोक इथं भक्तजन दर्शन घेतात, म्हणजे पौष यात्रेनिमित्त दर्शन घेत असतात.
हम्म, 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 हम्म,
त्यांच्याकरता आम्ही ना प्रशासनाकडून व श्री संत सुपोजी महाराज संस्थान विश्वस्त व अध्यक्ष यांच्याकडून योग्य ती नियोजनबद्ध म्हणजे सुविधा, हा भंडाऱ्याकरता जागेची व्यवस्था, पाण्याची मुबलक व्यवस्था, तिथून नाही तर प्रशासनाकडून आरोग्यसेवा, पोलीस स्टेशन जळगाव जामोद यांच्या मार्गदर्शनाखाली चोख पोलीस बंदोबस्त,
हम्म. हा, म्हणजे काय काय सुविधा आहेत, काय सांगू शकाल तुम्ही? हम्म, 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 हम्म. या सगळ्या सुविधा.
यात्रेकरू भाविक भक्तांसाठी येणाऱ्याकरता बसेस,
बसेस, भक्तनिवास सुद्धा आहेत इथे.
भक्तनिवास,
नांदुरा आणि जळगाव जामोदमधून बसेस पोहोचतात ना?
हा जळगाव, नांदुरा, मुक्ताईनगर येथून भक्तांकरता जादा बसेस म्हणजे यात्रा बसेसकरता सुविधा उपलब्ध आहे.
दोन हो हो. म्हणजे महाराष्ट्रातल्या ज्या मोठ्या यात्रा असतात त्यापैकी ही एक मोठी यात्रा आहे, जे सातपुड्याच्या पायथ्याशी इथे अगदी सुंदर अशा सुपोजी महाराजांच्या नावानेच खरं तर हे स्थान प्रसिद्ध आहे, पळशी सुपो या स्थानी.
हो.
तालुका आहे जळगाव जामोद, जिल्हा buldhana. या देवालयाबद्दल काय सांगाल सर? यात्रोत्सव केव्हापासून सुरू झालाय, काय सांगाल? ही परंपरा केव्हापासून सुरू?
खूप जुनी परंपरा आहे, खूप जुनी आख्यायिका आहे.
हम्म, हम्म,
इथं खूप काळापासून लोक दर्शनाकरता, देवाच्या दर्शनाकरता येत असतात.
हम्म, हम्म,
आणि शनिवार आणि रविवार, शनिवारी जे मुक्कामी येऊन रविवारी सकाळी दर्शन घेऊन निघून जातात.
हम्म, हम्म.
याला खूप वर्ष झाले जुने.
ही पौष महिन्यात यात्रा चालते ना? पौष महिन्याचे जेवढेही रविवार येतात, मग ते 5 किंवा 4 या पूर्ण रविवारी
पूर्ण पूर्ण रविवारी जेवढे पौष महिन्यामध्ये रविवार येतील त्या पूर्ण रविवारी यात्रा भरते.
हां
तसं 12ही महिन्याला देवाचा दिवस रविवार असल्यामुळे 12ही महिने जेवढे रविवार होते तेवढ्या रविवारी यात्राच भरते.
यात्रा चालते. हम्म. हम्म.
पण विशेष महत्त्व ते पौष महिन्याला आहे.
अच्छा.
पौष महिन्यामध्ये यात्रा महोत्सव साजरा होतो.
संदीपजी देवकर सर माझ्यासोबत आहे. संदीप सर, मला सांगा की आता इथे ना अनेक भाविक येतात, त्यांच्या काही काही मान्यता असतात, तर ते इथे काही काही अर्पणही करतात ना, म्हणजे ज्यांना व्याधी असतात, काय काय असतात, ते चांदीचे ते बनवून देतात, त्याबद्दल काय सांगाल?
इथं पुराणा जुन्या काळापासूनच अशी मान्यता आहे, लोकांची जी मान्यता आहे की इथं धूप अंगाराला खूप महत्त्व आहे.
मान्यता आहे. हां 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 हां
राळ वगैरे, काळी पत्री आहे आणि हातामध्ये पत्री बांधल्या जाते.
हां. हातामध्ये ते बांधले जातं, बरोबर.
याचे लोकांची भावना आहे आणि त्या भावनेवरच आधारित सर्व देवावर जो विश्वास आहे त्याच्यावर आधारित सर्व लोक इथं अनेक व्याधींनी जे ग्रासलेले असतात ते इथून चांगले होऊन गेलेले आहेत.
खरं आहे. बरोबर.
जे लोक मरणावस्थेत इथं आले होते ते आज चांगलं जीवन जगत आहे.
अगदी खरं.
त्यांची देवांवर एवढी श्रद्धा आहे की ते इथं येऊन दुरुस्तच होतील असं त्यांचं
आधी काही मागणं असते म्हणून ते सुपोजी महाराजांना ते मागणं करतात आणि मग ते पूर्ण झाल्यानंतर इथे ते भंडाऱ्याच्या स्वरूपामध्ये ते सगळं आनंदोत्सव साजरा करतात.
भंडाऱ्याचं स्वरूप आहे. चालेल.
पूर्ण झाला. Thank you very much. Shri Supoji Maharaj देवालयाचे सहसचिव आहे सुरेशजी बोंबटकर सर आणि आपण त्यांच्याकडूनही या देवालयाची माहिती जाणून घेऊया. तर सर, सर्वप्रथम तर सांगा की किती तुम्हाला काय अनुभव आहे देवालयाचा, कारण आता तुम्ही इथलेच ना, याच गावचे, काय सांगाल?
हो. या वर्षामध्ये इथं तीन उत्सव असतात.
हां
वर्षामध्ये कुत्रोत्सव एक चंपाषष्ठीला असतो, दुसरा माघ शुद्ध पौर्णिमा, तिसरा चैत्र शुद्ध पौर्णिमा.
हां. हम्म. हम्म.
हां, हे तीन उत्सव कुत्रोत्सव असतो म्हणून
हम्म. हे तीन उत्सव इथले प्रमुख उत्सव असतात.
प्रमुख उत्सव.
अच्छा. आणि आता जो उत्सव होतो आहे पौष महिन्याचा.
हां, याच्यामध्ये यावेळेस चार चार रविवार आहेत.
हम्म.
हां, ते चारही रविवार शनिवार रविवार यात्रा असते तिथं.
हम्म.
आणि शनिवारी संध्याकाळी महाप्रसादाचं वाटप होते येणाऱ्या भाविक भक्तांना संध्याकाळी शनिवारी मुक्कामी.
हम्म. हम्म. अच्छा, तुम्ही तर इथे म्हणजे तुमचा तर जन्म खरा या गावचा आहे, काय सांगाल तेव्हापासून आतापर्यंत काय काय बदल तुम्हाला वाटले किंवा देवस्थानामध्ये काय काय झालं, काय सांगाल एकंदर?
हा. बाबा, खूप बदल दिवसेंदिवस होऊन राहिला.
हम्म.
हो.
हे मला एक फार आवडलं की या भागामध्ये ना खारपान पट्टा आहे आणि इथे छानपैकी असे वॉटर प्युरिफायर लावलेले आहे आणि which is very important, कारण मग पाणी शुद्ध ते सगळ्यांना मिळायला हवं, है ना?
सर्व इथं सर्व आरोग्य पाण्याची पिण्याची व्यवस्था केलेली आहे संस्थांतर्फे.
हम्म. हम्म. सर, आता तुम्ही किती वर्षाचे आहात?
मी 71 रनिंग आम्हाला चालू.
ओ अच्छा. मग मला सांगा, तुम्ही लहान असताना सुपो पळशी गाव कसं होतं?
कुत्रोत्सव मी स्वतःही कुत्रोत्सव म्हणून इथं सहभाग घेतलेला आहे.
सहभागी झाला. अच्छा.
हां, बरेच वर्ष समज ज्यावेळेसपासून मला समजायला लागलं तेव्हापासून मी कुत्रे उत्सवामध्ये सहभागी झालेलो आहे इथं. हा, या ठिकाणी
कुत्रा उत्सव म्हणजे माणूसरूपी कुत्रे, म्हणजे ज्या समजा जे भाविक भक्त येतात या ठिकाणी की श्रद्धा अशी आहे देवावर की बा मला जर मूलबाळ झालं नाही आणि मूलबाळ कधी तुमच्या ठिकाणी या देवाच्या आठवडे जे 5 आठवडे करू आम्ही आणि त्यानंतर आम्हाला जर जर मूलबाळ झालं तर त्या ठिकाणी आम्ही त्याला माणूसरूपी कुत्रे खेळायला पाठवू या ठिकाणी.
माणूसरूपी.
हो, हा तो वर्षातून 3 वेळा होता तो.
ओ, आणि म्हणून तो उत्सव. आणि हा केव्हा साजरा होतो नेमकं? 3 वेळा. आणि काय काय
हा, आता येणारा जो 5 फेब्रुवारीला आमचा ज्ञानेश्वरी पारायण सप्ताह आहे, 5 ते 12.
कुत्रोत्सव? अच्छा.
हा, त्याच्यामध्ये एक महत्त्वाचा कार्यक्रम म्हणजे देवाचा हा वार्षिक काठी उत्सव आणि कुत्र उत्सव.
आणि त्या दरम्यान असेल हा?
हा वर्षातून एक टाईम महत्त्वाचे उत्सव, 2 उत्सव आहे ते काठी उत्सव आणि म्हणजे गावामधून देवाची काठी निघते, काठी ते गावामधून मिरवणूक निघते, डबल मंदिरात येते आणि त्याची सांगता होते.
राईट. काठी उत्सव आणि कुत्रोत्सव. हां.
त्याच्यानंतर ज्ञानेश्वरी पारायण आमचे 8 दिवस सप्ताह चालते. त्याच्यामध्ये आम्ही पूर्ण आजूबाजूचे खेडे म्हणा की पूर्ण परिसर आम्ही शेवटच्या समाप्तीच्या दिवशी म्हणजे जवळपास 20 ते 25 क्विंटलचा महाप्रसाद हा वाटप करतो वर्षातून एकदा.
खरं तर या भागातलं सगळ्यात मोठं देवालय हेच देवालय आहे, श्री संत सुपोजी महाराज देवस्थान.
हो.
आणि इथले भाविक तर तुम्हाला महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून इकडे आलेले दिसणार. वेगवेगळ्या श्रद्धा असतात, तर त्यानुसार मग इथे येऊन ते महाराजांना वंदन करतात. खूप सुंदर असा उत्सव इकडे होतो. या सगळ्या माहितीसाठी खूप खूप धन्यवाद तुम्हा सगळ्यांचे. खूप मी मागच्या वेळेस जेव्हा आलो होतो तेव्हा अरुण सरांचे वडीलही हयात होते, वसंत देवकर सर, आणि खूप छान व्यक्ती होते, तर त्यांची आठवण अजूनही आहे. Thank you very much. तर श्री सुपोजी महाराजांना काय काय चढवलं जातं आहे बघा. डोळे चढवले जातात, पाळणा चढवला जातो, नागदेवता चढवले जातात. दादा, ते कान वगैरे ते आहे, हे घोडा आहे,
हा घोडा आहे, हे डोळे आहे.
अच्छा, पाय पावलं आहे, तसंच पाऊल. आणि कान नाक वगैरेही ज्यांना व्याधी असते, काही प्रॉब्लेम असतात, ते सगळं हे चढवतात. धन्यवाद. सो हे इथेच ठेवलेलं असतं, मी पाहिलं नव्हतं म्हणून मी परत आलो. हे आनंदा गई दादा आहेत, ज्याने मला हे देवस्थानाची थोडी माहिती दिली आणि माझ्यासोबतही होते. खूप खूप धन्यवाद. Thank you very much. हे बघा इथे काय काय मिळतं. हे ना मी मुक्ताईनगरमध्येही पाहिलं होतं. हे राज कशाचे शेव आहेत? भगर. भगर, हा मी पाहिलं. हे मुक्ताईनगरमध्ये पण मिळतात ना मुक्ताईंच्या. आणि याला काय म्हणतात? दराफा. नाही, याला दराफा. आणि कशाचं म्हणतात? शिंगाडा. शिंगाडा, ओके. हे बघा इथे मिठाई आहे सुंदर, हे इथेही मिळते. आणि मग तुम्ही हे शेव घेऊ शकता, त्यानंतर चिप्स घेऊ शकता, हे शेव घेऊ शकता. त्या सगळ्या वस्तू इकडे मिळतात.
तुम्ही कुठले आहात? कुर्हा काकोडा. ओके, सेम तिकडेच येतं ना? ठीक आहे, धन्यवाद. चला.
तर श्री संत सुपोजी महाराज यात्रा दर्शनाच्या या पहिल्या भागात एवढंच. लवकरच आपण दुसऱ्या भागात सुद्धा भेटूयात आणि हे यात्रा दर्शन करूया. यात्रेमध्ये काय काय मिळतं ते सगळं मी तुम्हाला पुढच्या भागामध्ये दाखवतो. तेव्हा हा व्हिडिओ कसा झाला आहे हे मला यूट्यूबच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जर तुम्ही पळशी सुपोचे असणार तर कमेंटमध्ये पळशी सुपोकर असे नक्की लिहा. आपण भेटूया लवकरच श्री संत सुपोजी महाराज यात्रा दर्शनाच्या दुसऱ्या भागात. तोपर्यंत thank you very much for watching this video. Bye, take care. Jai Shri Suponath Maharaj. Bye bye.